आणि आता बातमी आहे पती पत्नी आणि वो संदर्भातली. मुंबईत एक हादरवणारं हत्याकांड घडलेलं आहे. एका महिलेनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं आपल्याच पतीचा खून केला आणि त्या पतीला घरातच पुरलं, त्यावर एक नवीन फरशी बसवली. एकीकडे निळ्या ड्रमची दहशत असताना आता या फरशीची सुद्धा दहशत सुरू झाली आहे. नेमकं काय घडलं आपण पाहूयात. मुंबईतही सोनम रघुवंशी आणि निळ्या ड्रम नंतर आता फरशी. पती पत्नी आणि वोची आणखी एक थरकाप उडवणारी कहाणी. राजा रघुवंशीची हत्या करणाऱ्या सोनमची विविध रूपं आता अनेक राज्यांमध्ये सापडू लागली आहेत. नालासोपाऱ्यातली ही कोमल चौहान, वय वर्ष 28. फोटोत दिसतोय तो तिचा नवरा विजय चौहान, त्याचं वय 35. पण फोटोत दिसणारा हा विजय चौहान सध्या जगात नाही आहे, कारण त्याचीच पत्नी कोमल चौहाननं त्याला ठार मारलंय. नालासोपारा पूर्वेकडच्या गडकपाडामधल्या एका चाळीत विजय आणि कोमल एकत्र राहत होते. कोमल आणि विजय चौहान या दोघांना एक मुलगीही आहे. याच चाळीत शेजारच्या खोलीत मोनू विश्वकर्मा राहत होता. कोमल आणि मोनू दोघे प्रेमात पडले. कोमलचा पती विजय या दोघांच्या प्रेमात अडथळा ठरत होता. मोनू आणि कोमलनं मिळून विजयचा काटा काढण्याचा प्लान आखला. मोनू आणि कोमलनं विजयची घरातच हत्या केली. राहत्या घरातच त्याचा मृतदेह पुरून ठेवला आणि घरातली फरशी उकरून त्याखाली विजयचा मृतदेह पुरला. त्यानंतर नवी फरशी आणून पुरलेल्या मृतदेहावर ही फरशी बसवली. विजयशी आणि कोमलशी कुठलाही संपर्क होत नसल्यानं विजयचे भाऊ त्याचा शोध घेत नालासोपाऱ्यातल्या त्याच्या घरी पोहोचले. विजयच्या भावांनी विजयच्या घराचं कुलूप तोडलं, पण आतमध्ये गेल्यावर त्यांना फरशीचे रंग वेगळे दिसले. फरशी काढल्यावर भावांना विजयचा बनियन दिसला आणि आणखी खणल्यावर विजयचा मृतदेह मिळाला.
मैं 5-10 दिन से ना पता है, मेरे को मालूम पड़ा तब जाके रूम खोल के ताला तोड़ के देखा तो नया टाइल्स लगा था। उसको खुदवाया गया, सब बटोर के गली के आदमी बटोर के सबको दिखाया गया। फिर उसके बाद बॉडी मिली, बॉडी से पड़ा है अंदर में। उसके बाद <clears throat> परसों 3 बजे उसकी औरत भाग गई।
विजयचा मृतदेह घरातच पुरून कोमल आणि मोनू हे दोघेही पळून गेले. सध्या पोलीस या दोघांचाही कसून शोध घेत आहेत.
मग आम्ही स्वतः या ठिकाणी पोलीस पथकासह येऊन या ठिकाणचे डॉक्टर्स, फॉरेन्सिक एक्सपर्ट आणि तहसीलदार साहेब यांच्या समोर आम्ही ते खुदाई करून डेड बॉडी काढलेली आहे आणि ती डेड बॉडी मिळालेली आहे. पण सध्या स्थितीत ओळखण्यासारखी डेड बॉडी नाही आहे, त्यामुळे आम्ही आगे पुढच्या कारवाईसाठी जे जे हॉस्पिटल येथे पाठवित आहोत आणि आता मर्डर आणि एव्हिडन्स टेम्पर केला या सदराखाली आता पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहोत.
गेल्या काही दिवसात बायकोनं नवऱ्याचा अतिशय निर्घृणपणे खून केल्याच्या बऱ्याच घटना समोर आल्या.
मेरठमध्ये मुस्कान रस्तोगीनं तिचा नवरा सौरभचा खून करत घरातल्या निळ्या ड्रममध्ये पुरला होता. वर सिमेंट टाकून ड्रम बंदही करून टाकला. त्यानंतर मुस्कान तिच्या प्रियकरासोबत पळून गेली होती. मेरठमध्ये सुद्धा अशीच आणखी एक धक्कादायक घटना समोर आली होती. रवितानं तिचा प्रियकर अमरदीपला सोबत घेत पती अमितचा गळा दाबून खून केला होता. मात्र ही हत्या लपवण्यासाठी सर्पमित्राला 1000 रुपये देऊन विषारी साप आणला आणि सर्पदंशामुळे पती अमितचा मृत्यू झाल्याचं भासवलं. तर मध्य प्रदेशच्या बुऱ्हाणपूरमध्ये पत्नीनं प्रियकरासोबत मिळून पतीचा काटा काढला. बाईकवरून घरी येत असताना अल्पवयीन पत्नीनं चप्पल पडल्याचा बहाणा केला. पती खाली उतरताच पत्नीनं त्याच्या डोक्यावर बिअरची बाटली फोडली. पत्नीनं पतीच्या डोक्यात तब्बल 36 वेळा बिअरच्या बाटलीनं वार केले. पत्नीच्या प्रियकराच्या मित्रांनी पतीला घेरलं आणि त्याची हत्या केली. इतकंच नव्हे तर हत्येनंतर प्रियकराला व्हिडिओ कॉल करून काम हो गया असंही सांगितलं. इकडे बिहारच्या नालंदामध्ये संध्यादेवी आणि राजीव हे जोडपं राहत होतं. पती राजीव कुंभमेळ्याला गेल्याचं त्याच्या पत्नीनं सांगितलं, पण जंगलात राजीवचा मृतदेह सापडला. संध्यादेवी आणि तिचा प्रियकर नितीश कुमारनं राजीवची हत्या केल्याचं उघड झालं. देशभरात सगळ्यात गाजलं ते सोनम रघुवंशी प्रकरण. मेघालयात हनीमूनला गेलेल्या सोनमनं तिचा प्रियकर राज कुशवाहाच्या मित्राच्या मदतीनं पती राजा रघुवंशीचा खून केला. सोनम, मुस्कान, रविता आणि कोमल ही सगळी वेगवेगळी नावं आहेत, पण या सगळ्या जणींचा चेहरा एकच आहे आणि तो चेहरा आहे क्रूरतेचा. दुसऱ्या कुणाच्या तरी प्रेमात पडून या सगळ्या जणींनी त्यांच्याच पतीला संपवलंय. पण इतकी हिंमत होतेच कशी, या प्रश्नाचा सगळ्यांनीच गांभीर्यानं विचार करायची गरज आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.